नुकतीच लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघात आचारसंहितेचा भंग झाला असल्याचा आरोप बहुजन मुक्ती पार्टीचे ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश एल्वे यांनी केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांनी आचारसंहितेचा भंग केला असल्याचा आरोप निलेश एल्वे यांनी केला आहे. 20 मे रोजी मतदानाच्या दिवशी अंबरनाथ पूर्वेकडील मतदान केंद्र क्रमांक 226, 227, 228 व 230 या ठिकाणी असलेले शिवसैनिक श्रीकांत शिंदे यांचा प्रचार व त्यासोबतच श्रीकांत शिंदे यांनाच मतदान करा हे सांगण्यासाठी स्वतः श्रीकांत शिंदे यांचे फोटो असलेले स्लिप बीएलओच्या डेस्कवर शिवसेना कार्यकर्ते मिळवून देत असल्याची माहिती निलेश एल्वे यांनी दिली आहे. यावेळी बराच गोंधळ सुद्धा झाला.
पडणार ना, कचरा आहे ना, पडणारच ना.
फाडून पाडली तिकडे, फाडून पाडली तिकडे.
फाडून फाडून टाकले आणि घेऊन पण आले सर, आम्ही स्वतः बघितलं.
हे वाटणार नाही आमचे माणसं.
आयडी द्या ना त्याला, प्रोटोकॉल फॉलो करा तुम्ही स्वतः.
हे बघा, हे बघा, लेडीज घेऊन बसले होते, हे बघा.
आतमध्ये.
तुम्ही लोक काय म्हणजे शिवसेनेचा प्रचार करता का? का श्रीकांत शिंदेचा प्रचार करता? पगार सरकारकडनं घेता आणि दुसऱ्याचं काम करता.
सर, ऐका जरा, इथं ऐकून घ्या जरा तुम्ही.
बघा साहेब, ठीक आहे, तुम्हाला काय
आमचं गव्हर्नमेंटचं काम आहे, गव्हर्नमेंट ते आम्हाला माहित नाही.
हे कोणाचं आहे?
इथं काउंटरवर आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे ऐका, काउंटरवर आल्यानंतर आम्हाला नंबर विचारतात.
अहो, इथे पडलेलं आहे, असं थोडी पडलं. तुम्ही साईड घेऊ नका त्यांची.
खोली नंबर किती विचारतात, मग आम्ही ते फाडतो. समज हे आम्ही त्यांना काय इंजेक्शन ह्या आतमध्ये घेऊन जाऊ नका आणि फाडतो आम्ही.
अहो, कशाला फाडताय तुम्ही? तुम्ही देताय साहेब, काय?
अहो साहेब, काय आरोप करता तुम्ही? बघा, तुम्ही आरोप सहन करून घेणार नाही आम्ही, समजलं ना? आरोप सहन करून घेणार नाही.
हे बघा ना, हे जसं विषय झाला ना.
आरोप सहन करून घेणार नाही. तुम्ही असाल प्रतिनिधी.
तुम्ही मगाशी बोलले तिकडे.
कोणाला हे बघा, तुम्हाला मी काय सुद्धा ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिले. मी काय बोलतो ते ऐकून घ्या.
मला हे सांगा, काय करणार आहे?
मी काय बोलतो ते ऐकून घ्या. मी काय बोलतो, ऐकून घ्या माझं. ऐका, ऐकून घ्या तुम्ही. राजकीय लोक इथं घेऊन आल्यानंतर आम्ही फाडून घेतो, फाडून आतमध्ये ना.
सांगायची गरज नाही.
तुम्ही आमचे आहे का?
इथे हे मगाशी आतमध्ये होते.
होय.
आम्हाला जायला नको.
तक्रार झाले, सगळ्यांनी बाहेर जा.
झोनल ऑफिसर.
साहेब, मी काय म्हणतो, तुम्ही आरोप करू नका.
आरोप जे आहे तेच केलं.
आरोप सिद्ध करून दाखवा.
हा, दाखवतो तो.
सिद्ध करून दाखवा. चला.
आतमध्ये तुम्ही व्हिडिओ चेक करा सगळे.
आमच्याकडनं स्लिप एवढे चारही जण तुम्हाला राजीनामा देतील. चला, अहो, सोडून द्या.
व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ. सोडून द्या. काय तुम्ही काम करता शिवसेनेचं?
काय कोण सांगतो तुम्हाला शिवसेनेचं काम दाखवा ना पुरावा मला.
आम्ही काम करतो. पुरावा बघ व्हिडिओ मध्ये आता दाखवतो तुम्हाला.
तुम्ही दाखवा.
तुमच्या तर तक्रार करणारच आहे आम्ही.
कारण तक्रार आम्ही कोणाला घाबरतो का? आम्ही लिगली आहे.
लिगली आता दिसतंय आतमध्ये. तुम्ही बोलले तक्रार
आमच्याकडे स्लिप घेऊन आल्यानंतर ऐका साहेब, इथं स्लिप घेऊन आल्यानंतर आहे ना आपण फाडतो उलटं.
साहेब, हे आरोप कडे
चुकीचं काम करताय तुम्ही लोकं. अधिकारी विदाऊट आयडी कशाला पाठवते तुम्ही आतमध्ये लोकांना?
उलटं फाडून देतो त्यांना आतमध्ये. फाडून देतो स्लिप.
ज्यांच्याकडे आयडी नाही कशाला पाठवता आतमध्ये?
आम्ही आमचं काम आहे का हे पडलं पोलीस स्टेशनचं काम आहे, पोलीस स्टेशनचं काम आहे.
पोलीस स्टेशनचं काम आहे, मग स्लिप द्यायचं काम आहे का तुमचं?
आमच्या ऍक्च्युली गव्हर्नमेंटच्या आहेत, ह्या स्लिप आहेत आमच्या.
गव्हर्नमेंटच्या या पोरला जेवढा आयडी कुठे आहे त्याचा? आयडी कुठे आहे सांगा?
तहसीलदार त्यांना विचारा तो आमचा ड्युटी नाहीये, ते आमचा लुकआउट नाहीये, ते तहसीलदार आहे, त्यांना तहसीलदारांशी बोला तुम्ही.
प्रोटोकॉल नाही का त्याचा? मग कोणाचा आहे? त्याला कुणी बसवला?
तुम्ही हा आरोप करू नका स्लिपा वाटल्या म्हणून, सहन करून घेणार नाही.
वाटलंय म्हणून स्लिप दिसताय ना इथे. अहो हे बघा, हे बघा, हे स्लिप घेऊन फिरताय तुम्ही.
स्लिप इथं फाडलेल्या आहेत त्या, इथं वोटिंग करायला आले तर आम्ही आतमध्ये, ऐका, हे आतमध्ये घेऊन जाऊ नये म्हणून आम्ही इथं फाडतो. आतमध्ये घेऊन जाऊ नका, उलट आम्ही तुम्हाला सहकार्य
अहो सर्व लोक घेऊन येत आहेत तिकडे.
अहो सर, आम्ही स्वतः बघितले, फोटो काढले
करतो, आतमध्ये घेऊन जाऊ नका म्हणून आम्ही सांगतोय.
आम्ही जेव्हा ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा ते फाडले.
हो, आम्ही
मी काय म्हणतो, तुम्ही इथं स्लिप घेऊन आला समजा, ही घेऊन या, तर आम्ही इथं फाडणार.
पण मी काय बोलतो, तुम्ही कशाला करता काम त्यांचं?
आम्ही काय सांगतो, ही फाडून आतमध्ये घेऊन जा.
त्यांचं काम का करता तुम्ही?
मी काय सांगतो ऐका, तुम्ही माझं ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या पहिले माझं ऐकू, आता माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, आता तुम्ही माझं ऐकून घ्या.
ऐकलंय मी तुमचं. आम्ही बघितलंय बघा, हे स्लिप पडले ते बघा, हे बघा, काय करताय तुम्ही?
अहो माझं ऐकून घ्या तुम्ही. थांबा एक मिनिट साहेब, त्यांचा गैरसमज दूर करू.
अधिकारी काय गैरसमज नाही, एकदम बरोबर आहे.
तुम्ही काय सांगा, हे घेऊन आले तर आम्ही उलट फाडतो इथं, फाडतो इथं.
काय नाही फाटत बिडत, तुम्ही वाटताय स्वतः.
आम्ही चुकीचं
इथे बीएलओ कसले इथे बसले, शिवसेनेचे कार्यकर्ते ते सगळे, हे शिवसेनेचे कार्यकर्ते सगळे.
अजिबात आरोप सहन करून घेणार काय कंप्लेंट करायचं कंप्लेंट करा, कलेक्टरला कंप्लेंट करा.
हा करणार.
त्या आम्हाला तिकडला गेला, आम्हाला काय आमच्याकडे रोखले तर आम्ही रोखतो का नाही इथं?
हा तिकडनं कशा गेले?
आम्ही इथं रोखतो आणि फाडतो, आम्ही इथं रोखतो आणि फाडतो, आणि इथं पडल्या त्या फाडलेल्या.
अहो तुम्ही गेले सगळे, तुम्ही वाटले, आता पलटी मारताय ते.
आम्ही इथं फाडल्या.
आतमध्ये गेलेले पण फोटो आहे आपल्यापाशी.
इकडे मोर्चा काढीन आम्ही आता.
आम्ही असं काम करणारच नाही. तुम्ही कलेक्टरला कंप्लेंट करा आमच्या नावाची.
अहो मोर्चा काढीन इकडनं.
अरे काय करायचं ते करा, आरोप सहन करून नाही, एक पण कर्मचारी आरोप सहन करणार नाही. काय केलं सांगा ना मला, काय केलं दाखवा मला स्लिप, कोणाच्याकडे स्लिप आहे दाखवा, चला चेक करा.
शिवसेनेचा प्रचार करता तुम्ही सरळ. हे करा का, हे दाखवलं ना तुमच्या अरे मग आतमध्ये कशा घेऊन जातात ते?
अहो ते आमच्याकडे घेऊन येतात. अरे बाबा ते आमच्याकडे घेऊन येतात, खोली नंबर किती आहे, मग आम्ही फाडतो.
नंबर
बाबा ह्या हे आतमध्ये घेऊन जाऊ नका, उलट तुम्हाला सहकार्य करतो, हे आतमध्ये घेऊन
दुसरा बोलू नका.
ते वाटलेले असतात ना
जाऊ नका म्हणून सांगतो.
हा ते नाही, ते काय बोलू नका.
चिठ्ठ्या, त्या फाडून ते इथं आतमध्ये कसे पाठवतात?
आम्ही बघितले स्वतः, आम्ही बघितले डोंगरे साहेब, आम्हाला माहितीये ना काय चाललंय इकडे.
ते वाटलेले असतात.
आरोप सहन करून घेणार नाही कोणी पण असून दे, प्रशासन असून दे, आम्ही
अहो तुम्ही करताय शिवसेनेचा प्रचार.
आतमध्ये आम्ही डायरेक्ट फोटो काढलेले, फोटो काढले आम्ही,
प्रशासनाची माणसं आहेत. फोटो काढला काय, तुम्ही कलेक्टरला कंप्लेंट करा.
कायदेशीर करायचं.
हा इंगोळे मॅडम बोला.
तुम्ही डायरेक्ट बोलता आम्ही वाटतं म्हणून.
व्हिडिओ फोटो बघितले.
या संदर्भात कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी रद्द करा अथवा बहुजन मुक्ती पार्टी अनेक संघटनांना एकत्रित घेत ठाणे जिल्ह्यात मोठं आंदोलन करेल, असा इशारा यावेळी निलेश एलवे यांनी आपले बदलापूरशी बोलताना दिला आहे. या सगळ्या व्हिडिओवरून प्रकरण काय आहे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु दुपारच्या सुमारास सगळं खरं तर ही घटना घडलेली आहे. नेमकी घटना काय घडली, कशामुळे हा एवढा गोंधळ आहे, आपण जाणून घेणार आहोत. निलेश एलवे आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याकडून. आज मतदान करण्यासाठी बराच गोंधळ मतदान केंद्रावरती, फक्त कल्याण नाही तर भिवंडी असू देत, इतर अनेक बूथवरती मतदान केंद्रावरती पाहायला मिळाला आणि असाच काहीसा गोंधळ आणि कुठेतरी आचारसंहितेचे झालेलं उल्लंघन तुम्ही निदर्शनास आणून दिलं आणि त्याचे पुरावे सुद्धा तुमच्याकडे आहेत. तक्रार तुम्ही कायदेशीर केलेली आहे. काय सांगाल, प्रकरण काय होतं?
प्राजक्ता निलेश हेलवे जे आमचे उमेदवार आहेत आणि उमेदवार आणि मी स्वतः त्यांचा प्रतिनिधी, आम्ही आता नॉर्मल रुटीन प्रमाणे व्हिजिट करायला गेलो, पाहणी करण्यासाठी गेलो आणि आम्ही पाहणी करत असताना आचारसंहितेचे जे काही निर्देशन आहे त्या अनुषंगाने आम्ही आमचा स्वतःचा ID घातला होता आणि आम्ही तिथे आतमध्ये गेलो, आम्ही तिथं पाहिलं तर तिथे शिवसेनेचे कार्यकर्ते आतमध्ये विदाऊट ID म्हणजे आतमध्ये फिरत होते. मतदान केंद्रामध्ये म्हणजे मेन तर गेट असतो, गेटच्या नंतर मतदान केंद्राचे रूम असतात, मतदान केंद्रामध्ये आतमध्ये येऊन ते त्या पद्धतीने सगळं म्हणजे विचारपूस करत होते, माहिती घेत होते, मतदारांशी बोलत होते आणि एक प्रकारचं इन्सिस्ट करताना मला दिसलं की ते तिकडे शिवसेनेचा प्रचार करत होते. म्हणजे हे कशाच्या आधारावर ते सांगता येईल, कारण ते यांच्याकडे स्लिप पण होते, मतदारांकडे शिवसेनेचे श्रीकांत शिंदेच्या फोटोसहित पक्षाच्या चिन्हासहित ते त्यांचे स्लिप पण होते. मुळात काय आचारसंहितेच्या आता कालच्या 18 तारखेच्या संध्याकाळनंतर सर्व प्रचार बंद झालेले आहे. कुठल्याही उमेदवाराला, मग कुठल्याही प्रकारचा उमेदवार असला, एक्झिस्टिंग खासदार जरी असला तरी पण आपल्या पक्षाचा म्हणा किंवा उमेदवारीचा प्रचार करता येत नाही. असं असताना सुद्धा श्रीकांत शिंदे 2 वेळेला खासदार असताना सुद्धा एवढी बेसिक गोष्ट कार्यकर्त्यांना त्यांनी न सांगणं एक खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणजे ते संविधानाला मानत नाही, आचारसंहितेला मानत नाही आणि संपूर्ण ग्रँटेड घेऊन ठेवलेलं असं आम्हाला तिकडे चित्र दिसलं. दुसरी गोष्ट हे पण पाहिलं आम्ही, जे BLO आहेत, BLO बसलेले आहेत, त्या BLO जे आहेत ते नगर म्हणजे निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून नियुक्त केलेले आहेत. त्याच्या बाजूला एक व्यक्ती बसला होता, एक मुलगा होता, साधारण त्याचं वय 20च्या आसपास, 21 वयाच्या आसपास असेल आणि तो विदाऊट ID बसला होता. हे आम्हाला खूप शॉकिंग वाटलं, म्हणजे विदाऊट ID आणि तो बाहेर बसलेला आणि तो म्हणे की नाही आमचं ते निवडणूक कार्यालयाने ठेवलेलं आहे. कोणी ठेवावं पण त्याला ID असलं पाहिजे, त्याचा प्रोटोकॉल आहे ना. तुम्ही आता तो माणूस पक्षाचा आहे का तो निवडणूक कार्यालयाच्या माध्यमातून नियुक्त केलेला आहे, तुम्ही कसं गॅरंटी? म्हणजे सगळीकडे असंच चाललेलं आहे प्रकार, असं चाललेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की त्याच्याच त्या ठिकाणी BLO जिथे बसतात, जे मतदारांना मार्गदर्शन करतात, गाईडलाईन करतात, त्यांच्या तिकडे श्रीकांत शिंदेचे स्लिप आम्हाला मिळाले. म्हणजे हे खूप मोठी, म्हणजे त्या ते अधिकारीच मुळात ते जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे का असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे हे एक प्रकार आम्हाला एकदम खूप शॉकिंग वाटलं. काही ठिकाणी आम्ही गेलो तर तिकडे हे पण पाहिलं की जे हे आहेत, नियुक्त अधिकारी आहेत त्यांचा ID पण बनवून दिलं नव्हतं. आम्ही बोललो त्यानंतर त्यांनी ID बनवून दिलं. म्हटलं हे काय प्रकार आहे, तुम्ही काय म्हणजे प्रोटोकॉल पाळणार आहे का नाही पाळणार? काही ठिकाणी वॉशरूमची सोय नव्हती. हे जे बूथ आहे हे मी तुम्हाला माहिती देतो, अंबरनाथ विधानसभेमध्ये बूथ क्रमांक 226, 227, 228 आणि 230 एकाच ठिकाणी होतं. आणि त्याचं ठिकाण काय, दामले बाई शिवाजी आबाजी कोळकर शाळा अंबरनाथ पूर्वला आहे. तर त्या ठिकाणी आम्ही गेलो, आम्ही हे पाहिलं. त्याच्यानंतर बालाजी किणीकर तिकडे आमदार आहेत बहुतेक, तर ते तिकडे आले.
मतदारांना तिकडे कोल्ड्रिंक वाटतंय, त्यांचे कार्यकर्ते वाटतायत
हे कुठे करत होते ते?
त्या स्पॉटला, त्याच म्हणजे मतदार केंद्रामध्ये, जिथे केंद्रामध्ये बाहेर आत म्हणजे गेटच्या आतमध्ये सर्रास होतं.
केंद्रामध्ये करत होते.
मुळात गेटच्या आतमध्ये कुठले पोलीस प्रशासनाने कोणाला सोडू नये, मग तो आमदार असू दे किंवा खासदार, फक्त उमेदवार आणि उमेदवाराचा प्रतिनिधी ID घालूनच आतमध्ये जाऊ शकतो, इतर कोणी जाऊ नये.
आणि ज्यांना मतदान करायचंय ते जाऊ शकतात.
ऑफकोर्स ते जाऊ शकतात. मग प्रश्न असा आहे की काय शिवसेना किंवा खासदारकीसाठी उभे राहिले जे उमेदवार आहेत, श्रीकांत शिंदे असतील किंवा बालाजी किनीकर असतील, त्यांना या बेसिक गोष्टी माहिती नाहीत का? बेसिक आहेत ना या आता. आणि आचारसंहितेचं भंग होईन, त्या भंग होऊ नये त्यासाठी त्यांनी ते रिसर त्या नियमांचं पालन करायला पाहिजे. परंतु आम्हाला तिथं सर्रास दिसलं की जे पण तिकडे लोक होते तिकडे पूर्ण मिलीजुली होते, पोलीस प्रशासन पण गेटवरती नव्हतं तिकडे. त्यानंतर मी फोन केला, AROना फोन केला, प्रशांत जोशी म्हणून आहे, त्यांनी मग तिकडनं आम्हाला ते नायब तहसीलदार आहे ते त्यांना पाठवलं. त्याच्यानंतर कायमचे हे आले तिकडे, भगत साहेब तिकडे आले, सिनियर PI. म्हणजे हे आम्ही तुम्हाला सांगून करण्यापेक्षा तुम्ही त्याची काळजी घेतली पाहिजे. कारण संविधानाच्या मध्ये काय अंतर्भूत आहे, मुक्त निष्पक्ष आणि पारदर्शकता असली पाहिजे निवडणूक प्रक्रियेमध्ये. मग मुक्तता कुठे आहे तिकडे?
अर्थात मग आता तुम्ही तक्रार कोणाकोणाला केली?
आम्ही तक्रार तर मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पण भेटलो, त्याच्यानंतर मी प्रशांत जोशी साहेबांना पण भेटलो, त्यांना पण भेटून माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर RO madam आहेत त्यांना पण सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला एक ॲप सांगितलं होता CVGIL. तर CVGIL जे आहे ते ॲप्लिकेशन काय ऑपरेटच होत नाही. मग त्याच्यामध्ये काय म्हणजे हे फक्त आम्हाला दिसतं की आत्ताचं जे काही निवडणूक कार्यालय आहे किंवा निवडणूक अधिकारी आहेत हे एवढं सक्षम नाही. ऑनलाईनचे जे मोठ्या मोठ्या गोष्टी इकडे सांगितल्या जातात, परंतु उमेदवारांना जर त्यांची तक्रार करायची असेल तर ते ॲप्लिकेशनच चालत नाही. इनफॅक्ट स्वतः प्रशांत जोशी बोलले की तिकडनं होणार नाही, तुम्ही काम करा, लेखी द्या. म्हणून हे लेखी आम्ही पत्र तयार केलं. 3 पानाचं पत्र आहे, त्याच्यामध्ये पूर्ण आम्ही इत्थंभूत माहिती दिलेली आहे की नेमकं प्रकार काय घडला. आणि एवढं मागणी म्हणजे जे बालाजी किनीकर असू द्या, शिवसेनेचे कार्यकर्ते असू द्या, BLO अधिकारी असू द्या किंवा निवडणूक अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त केलेले असू द्या मतदान केंद्रामध्ये, जे कोण दोषी अधिकारी आहेत ज्यांनी हे सर्व प्रकरण किंवा ही घटना घडवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी लोकांना मुभा दिलेली आहे, त्या लोकांना प्रचार करण्यासाठी मुभा दिलेली आहे आणि अंतर्गत त्यांना सहकार्य केलं, त्यांच्यावरती कायद्याच्या अंतर्गत सर्व्हिस कंडक्ट रूल असेल किंवा आचारसंहिता असेल त्याच्या अंतर्गत कारवाई व्हावी.
काय मागणी काय असणार आहे तुमची?
एक तर हे अधिकाऱ्यांचं झालं. दुसरं आमचं काय की जे श्रीकांत शिंदे आहेत, ज्यांनी या खासदारकीमध्ये उमेदवारी भरलेली परंतु आचारसंहितेचा त्यांनी भंग केलेला आहे, तर आचारसंहितेच्या आधारावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांची जी उमेदवारी आहे ती रद्द व्हावी अशी आमची मागणी. आणि जर जर हे निवडणूक कार्यालय म्हणा किंवा अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, या लोकांनी जर का त्यांच्यावरती कारवाई नाही केली आणि जर का उमेदवारी रद्द नाही केली तर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सर्व सोयी घेतात. बामसेफच्या अंतर्गत जवळजवळ 89 संघटना आहे. आमचं वरिष्ठांशी त्या संदर्भात चर्चा चालू आहे. त्यांच्याशी बोलून त्यांचं मार्गदर्शन आणि साथ सोय घेऊन आम्ही ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा नागरिकांच्या हितासाठी करू. लोकशाही जर वाचवायची असेल, संविधान वाचवण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावून काम करण्यासाठी तयार. त्यासाठी मला जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल.
कल्याण लोकसभेच्या उमेदवार आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, संपूर्ण प्रकार हा जो घडला आज दुपारच्या सुमारास, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी होतात, काय मागणी असणार आहे तुमची?
आमची एवढीच मागणी असणार आहे की जे दोषी अधिकारी आहेत, ज्यांनी हा गुन्हा घडवला किंवा आचारसंहितेचा भंग केला, तर त्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. आणि जे दोषी अधिकारी म्हणजे जसे श्रीकांत शिंदे वगैरे आहेत किंवा बालाजी किणीकर, तर श्रीकांत शिंदेची उमेदवारी मागे घेण्यात यावी असं आमची मागणी असणार आहे त्याबद्दल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.